अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. अक्कलकोट स्वामींचा परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. मी एक Reiki हीलर आहे आणि मी दररोज लोकांच्या मनातील, शरीरातील आणि आत्म्यातील वेदना ऐकते आणि समजूनही घेते. आज मी तुम्हाला अशी एक पद्धत सांगणार आहे ज्याचा वापर मी माझ्या प्रत्येक उपचारात करत असते. हे काही तंत्र वगैरे नाही, तर ती आहे अंतर्मनाशी संवाद साधण्याची शक्ती. तीच मी आज तुम्हाला थोडक्यात आणि छोटीशी टेक्निक तुम्हाला सांगणार आहे. हे नक्की तुम्ही करून बघा. ती पद्धत म्हणजे hoponopono. हे चार शब्द कोणते आहेत होपोनोपोनोचे हे मी तुम्हाला सांगते. कुणा दुसऱ्याला ते सांगायचे नसतात, फक्त ते स्वतःला सांगायचे असतात. Hoponopono म्हणजे काय? तर ही hoponopono ही एक प्राचीन हवाईयन पद्धत आहे. हो म्हणजे निर्माण करणे आणि पोनो म्हणजे समजूत, संतुलन आणि सत्य पाहणे. ही पद्धत शिकवते की आपण जे काही अनुभवतो, जे आपल्या आठवणींना, भावनिक घावांमुळे काही मनावरती खोल अशी जखम झालेली असतात किंवा काही सूक्ष्म असतात. बाहेरचं जग फक्त आपल्याला आरशासारखं प्रतिबिंब असतं. आपण जर रागावलो आहोत तर त्या रागाला माफ कसं करायचं? आपण जर दुःखात अडकलेलो आहोत तर त्या दुःखाला प्रेमात कसं बदलायचं, हे आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच जणांना Reiki म्हणजे काय हेही माहिती नसतं. त्याबद्दल मी दुसरा व्हिडिओ करणारच आहे, पण याच्यामध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. Reiki म्हणजे सर्वव्यापी जीवनऊर्जा, जी आपल्या हातातून, मनातून आणि भावनातून प्रवाहित होत असते. जेव्हा मी कुणाला Reiki देते त्यावेळेस मी फक्त हात ठेवते, मी त्यांचं अंतर्मनही ऐकते. पण काही वेळा काही क्लायंट असे येतात जे स्वतःलाच माफ केलेलं नसतं, म्हणजे त्यांचं इनर चाइल्ड अजूनही रडत असतं. त्यावेळी मी त्यांच्यासाठी hoponopono वापरते. मी त्यांच्या न बोललेल्या भावना ऐकते आणि त्यांच्या आत्म्याला शांतपणे समजूनही घेते. I am sorry, please forgive me, thank you, I love you हे शब्द आपल्या रोजच्या वापरात आलेच पाहिजेत. कधी डोळे वाहतात, कधी शब्द फुटत नाही, पण ही ऊर्जाची हालचाल सुरू होते, म्हणजेच healing चालू होतं. चला आता आपण थोड्या वेळासाठी स्वतःसाठी घेऊया. डोळे बंद करा, पाठीचा कणा सरळ, हात हृदयाजवळ किंवा मांडीवर ठेवा. शांत असा दीर्घ श्वास घ्या. आता मी तुम्हाला Reiki ऊर्जा पाठवत आहे.
आता मी तुम्हाला reiki ऊर्जा पाठवत आहे. तिचं जशी तशी भावना, तसा प्रकाश, तशी शांतता म्हणून स्वीकारा. जशी भावना, प्रकाश, शांतता म्हणून ती तुम्ही स्वीकारत आहे, तुम्ही स्वीकारत आहे. मनातल्या मनात हे शब्द पुन्हा पुन्हा म्हणा. मी सांगते ते शब्द मनातल्या मनात पुन्हा पुन्हा म्हणा. डोळे बंद करा. I am sorry, I am sorry, I am sorry. Please forgive me, please forgive me, please forgive me. Thank you, thank you, thank you. I love you, I love you, I love you. हे तुम्ही थोडा वेळ चॅन्ट करा. पुन्हा आपण घेणार आहोत I am sorry, I am sorry, I am sorry. Please forgive me, please forgive me, please forgive me. Thank you, thank you, thank you. I love you, I love you, I love you. दीर्घ श्वास घ्या आणि जाणवतंय का तुम्हाला एक आभाळासारखं तुम्हाला त्या प्रेमाने कवटाळलं आहे. आता डोळे बंद ठेवून तुमचं लहानसं इनर चाइल्ड आठवा. तो छोटा मुलगा किंवा ती गोंडस मुलगी जेव्हा दुखावली गेली होती, ती अजूनही तुमच्या मनात रडत आहे. जरा त्याच्याकडे बघा, त्याच्या डोळ्यात बघा आणि हळूच त्याचा हात हातात घ्या आणि म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. तुमच्या आतल्या त्या लहान जीवाला आज माफ करा. भरभरून प्रेम द्या आणि मन मोकळं प्रेम करा. Hoponopono आणि reiki healing यांना एकत्रित प्रभाव तुम्हाला केवळ शांत करत नाही, तर तुमचं आत्मभान वाढवतो. ही प्रक्रिया आज संपते असं वाटेल, पण खरं तर या क्षणापासून तुमचं नव्यानं जन्म घेणं सुरू होईल. डोळे हळूच अलगद उघडा. आता जेव्हा जेव्हा राग, पश्चाताप किंवा अपराधासारखं जाणवेल तेव्हा डोळे मिटा आणि फक्त म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. मित्रांनो, जर ही प्रक्रिया तुम्हाला थोडी तरी शांती देऊन गेली असेल तर हा व्हिडिओ शेअर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण कुणाला तरी आज क्षमायाचना ऐकायची गरज असेल आणि ती तुम्ही पाठवा. मी एक reiki हिलर आहे म्हणून तुमच्यासाठी प्रेम आणि ऊर्जेचा प्रकाश पाठवत आहे, तो तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि thank you, thank you, thank you म्हणा. प्रेमात राहा, माफ करत राहा आणि hoponopono करत राहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.